नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या आश्वासनानंतर सुभाष जावळेंच्या उपोषणाची सांगता, मंगळवारी मुंबईत बैठक. गो आधारित शेती करून गोमातेला न्याय द्यावा, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. मतदान प्रक्रियेत पारदर्शकता आणि कायदा सुव्यवस्था महत्त्वाची, निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे. आणि विद्यार्थ्यांनी ज्येष्ठांचा सन्मान केला पाहिजे, प्राचार्य प्रिया ठाकूर. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ई डब्ल्यू एसचे आरक्षण मराठा समाजास पूर्ववत चालू ठेवावे, मुलींप्रमाणे मुलांना देखील सर्व शिक्षण मोफत करावे, या आणि इतर मागण्यांसाठी मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समितीचे अध्यक्ष सुभाषदादा जावळे यांनी मागील दहा दिवसापासून परभणीत प्राणांतिक उपोषण सुरू केलेले आहे. या उपोषणाची गंभीर दखल घेत नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी शुक्रवारी दुपारी पाचच्या सुमारास उपोषणस्थळी भेट घेऊन सुभाषदादा जावळे यांची भेट घेऊन त्यांच्याशी अर्धा तास मागण्यासंदर्भात चर्चा केली. जावळे यांच्या सर्व मागण्या यापूर्वीच मान्य झालेल्या आहेत. ई डब्ल्यू एस या मागण्यांबाबत कॅबिनेट स्तरावर मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी मुंबई येथे बैठकीचं आयोजन केले असून त्या ठिकाणी चर्चा करून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे नामदार चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्ट केले. नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या आश्वासनानंतर नारळ पाणी देऊन सुभाषदादा जावळे यांच्या उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर, भाजपाचे ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, विधानसभा प्रमुख आनंद भरोसे, महानगराध्यक्ष राजेश देशमुख, डॉक्टर केदार खटिंग, माजी नगरसेवक सुनील देशमुख यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. गोमाता ही राजमाता आहेच, सर्वांनी गो आधारित शेती करून गोमातेला न्याय द्यावा असे सांगून सरकारने गोमातेचा सन्मान करण्याचा जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं आपण स्वागत करतो असं प्रतिपादन परभणी जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. राज्य शासनानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. शासनाच्या या निर्णयामुळे गोशाळा संचालकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे आणि निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांच्या हस्ते गोमातेचं पूजन केलं. यावेळी शिवप्रसाद कोरे, विश्व हिंदू परिषदेचे महाराष्ट्र क्षेत्र कार्यप्रमुख अनंत पांडे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सांगळे संदीप शर्मा, ॲडव्होकेट हरिचंद कोना, विजय खिस्ते आदी गोसंचालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मतदान प्रक्रियेत पारदर्शकता आणि कायदा सुव्यवस्था राखणं महत्त्वाचं असून निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे पालन करणं हे देखील तेवढंच आवश्यक आहे, असं आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी केलं आहे. परभणी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमधील गठीत करण्यात आलेल्या विविध पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या बैठकीत तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे हे देखील उपस्थित होते. पथकाच्या जबाबदाऱ्या आणि कार्यपद्धतीवर यावेळी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. मतदान काळामध्ये अनुचित प्रकार रोखणं, आचारसंहितेचे पालन करणे आणि संभाव्य गैरप्रकारावर कठोर कारवाई करावी यासाठी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सतर्क राहावं, अशा सूचना देखील निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी उपस्थितांना दिल्या. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना कसे बोलावे, कसे वागावे याचे संस्कार त्यांना शाळेतूनच मिळतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी नेहमी ज्येष्ठांचा सन्मान केला पाहिजे असं सांगून जीवनात खिलाडी वृत्ती जोपासावी असं आवाहन प्राचार्य प्रिया ठाकूर यांनी केलं आहे. महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा अर्थात धनुर्विद्या स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी त्या बोलत होत्या. कार्यक्रमास एस एस क्षीरसागर, राजकुमार जाधव, महेश शिंदे, प्रकाश पंडित, पांडुरंग दुधाटे, जितेंद्र कल्लप्पा आदी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.